छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले, त्यांची आई जिजामाता जिजाबाई भोसले. छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र म्हणजेच मुलगा संभाजीराजे भोसले आणि दुसरा मुलगा राजाराम भोसले. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी जिजामातेच्या पोटी जन्म घेतला. शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्वराज्याचे रक्षण संभाजी महाराजांचे करून शेवटपर्यंत राजाराम महाराजांनी ची पत्नी महाराणी ताराबाई यांनी केले. महाराणी ताराबाई यांनी स्वतः हत्ती समशेर घेऊन घोड्यावर बसून या रणरागिणीने औरंगजेबाशी दोन हात करून औरंगजेबाच्या सैन्याशी मोठ्या सैन्याने मोठ्या शर्थीने लढा दिला. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर संभाजीपुत्र शाहूची मोगलांच्या कैदेतून सुटका झाली. त्याने स्वराज्यावर आपला हक्क सांगितला, पण ताराराणीने तो नाकारला. त्यातून सातारा व कोल्हापूर अशी स्वराज्याची दोन शतके झालीत. कोल्हापूर संस्थानाचे संस्थापक ताराराणीच्या नंतर या सिंहासनाला योग्य वारस लाभला नाही, कारण की या गादीचे सारखे वारस अल्पवयीन व अल्पकालीन ठरत आहेत. इंग्रजांचा अंमल सुरू झाल्यावर त्यांच्या मर्जीनुसार वारस नेमले जात. त्यामुळे राजाचा अधिकार नाममात्रच होता. त्या काळात जवळचा वारस नसल्यामुळे नातलगाच्या मुलाला दत्तक घेण्याची प्रथा होती. त्यानुसार कोल्हापूर संस्थानाचे वारस चौथे शिवाजी महाराज यांच्या दुःखद मृत्यूनंतर त्यांच्या गादीवर शाहू महाराजांची नेमणूक झाली. कोल्हापूर संस्थानामधील कागलच्या थोरल्या पातीचे जहागीरदार जयसिंगराव घाटगे यांचे पुत्र यशवंतराव यांनाच पुढे शाहू छत्रपती म्हणून नाव मिळाले. दिनांक 17 मार्च 1884 रोजी शाहू छत्रपती महाराज या नावाने त्यांचे दत्तक विधान झाले. त्यावेळी त्यांचे वय 10 वर्षाचे होते. तर हा होता छत्रपती संभाजी महाराजांच्या आणि शाहू महाराजांच्या याविषयी माहिती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching my video.